नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय?
गुलाब.
काय विकायला आणला आज?
गोर.
गोरा विकायला आणला.
हो.
काय सांगता किंमत? नमस्कार दादा. नाव काय आपलं?
जुन्यात तांबोळे.
शेतकरी का व्यापारी आहेत?
व्यापारी.
काय विकायला आणला आज? गोर आहेत का? ही किती महिन्याचा अलीकडला? अलीकडला किती? एक वर्षाचा आहे. दाताला तिन्ही आदत आहेत का?
हा, तिन्ही आदत आहे.
काय सोडायचं एक एक?
हा,
एक एक अलीकडले दोन्हीचे? अलीकडला तेरा, सतरा आणि ह्याचे वीस. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ब्याऐंशी सदोतीस सत्तेचाळीस अडुसष्ट बेचाळीस.
कुठल्या बाजारात विकायला आणले?
हा, बेल चाकण काष्टी.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
माऊली तिडके.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
काय विकायला आणला आज?
ते दुसऱ्या गोऱ्याला बसावा म्हणून.
गोरा विकायला आणलाय का? काय सांगता किंमत त्याची?
बावीस हजार.
आदत आहे का?
आदत आहे, पेत आहे वासरू.
वासरू येत आहे. काय किंमत?
त्याचे बावीस हजार.
Mobile number?
त्र्याण्णव पंचवीस सत्याहत्तर दोन हजार दोन.
पत्ता?
बुरशे.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
मारुती माधू काकडे.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
काय विकायला आणला आज?
बैल.
कुठल्या बाजारात आणला?
चाकणच्या.
बर बर. किती महिन्याचा आहे हा? किती महिन्याचा आहे? दोन वर्षाचा आहे. मधला दोन वर्ष. काय सांगता याची किंमत? हा, आणि मधल्याची पंधरा. तीस हजाराला जोडी द्यायची आहे. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
सत्तर अडतीस पंच्याण्णव चव्वेचाळीस अडतीस.
सत्तर अडोतीस पंच्याण्णव चव्वेचाळीस अडतीस. धन्यवाद. नमस्कार दादा. नाव काय आपलं?
सुनील मारणे.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
काय विकायला आणलास?
काय घरी करा कोण नाही.
विकायला काय आणलं?
घरी करा कोण नाही.
बर बर बर. काय सांगता याची किंमत? किम किंमत काय सांगताय? वीस हजार. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सात डबल झिरो तीनशे बत्तीस.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
संतोष बवले.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी. शेतकरी.
काय विकायला आणला आज? बैल आणला. काय सांगता याची किंमत? दाताला कसा आहे? आदत आहे का? बर बर बर. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अठ्ठा अठ्ठावन्न डबल झिरो पासष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अठ्ठावन्न डबल झिरो पासष्ट. धन्यवाद.